नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज पंधरा जून दोन हजार चोवीस म्हणजेच ह्या जून महिन्यातला पंधरा दिवस आता संपलेले आहेत. ह्या पंधरा दिवसामध्ये आपल्या उजनी धरणामध्ये पाणीसाठा किती वाढलेला आहे आणि त्याचा फरक उजनीच्या पाणीसाठ्यावर किती झालेला आहे याबद्दल, तसेच उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात आणि वरील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण काल दिवसभर कसं राहिलेलं आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे शहाऐंशी पॉईंट दोनशे सत्तर मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार सत्तेचाळीस पॉईंट वीस दशलक्ष घनमीटर अर्थात छत्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी. म्हणजेच आपल्या उजनी धरणामध्ये छत्तीस पॉईंट अठ्ठ्याण्णव म्हणजे सदतीस टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. त्या साठ्यामध्ये गेल्या पंधरा दिवसात पाच पॉईंट छत्तीस टी एम सीची भर पडलेली आहे. तर उपयुक्त साठ्यामधील मायनस सातशे पंचावन्न पॉईंट एकसष्ट दशलक्ष घनमीटर म्हणजेच मायनस सव्वीस पॉईंट अडुसष्ट टी एम सी अद्यापही भरण्यास भरण्यासाठी पाण्याची पावसाची आवश्यकता आहे. तर टक्केवारी बघितली तर एकोणपन्नास पॉईंट ऐंशी मायनस एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्के म्हणजेच मायनस पन्नास टक्केच्या आत धरण आलेलं आहे. तर गेल्या पंधरा दिवसामध्ये उजनीमध्ये जवळपास दहा पॉईंट एकोणीस टक्के एवढं पाणी वाढलेलं आहे. पंधरा दिवसात दहा टक्के पाणी वाढलेलं आहे. तर काल दिवसभरामध्ये उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये केवळ एक मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आत्तापर्यंत पंधरा दिवसात एकशे चव्वेचाळीस मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडलेला आहे. तर वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही पावसाचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे, जवळपास थांबलेलंच आहे. काही धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अत्यल्प म्हणजे दोन तीन ते दहापर्यंत मिलीमीटर एवढा पाऊस झाला आहे. त्या पावसाचा परिणाम त्या पाणीसाठ्यात एवढा काय फारसा होणार नाही. आणि दौंडमधून येणारा विसर्ग हा वरचेवर घटत चाललेला आहे. काल चार हजार एकशे एक क्युसेकचा असणारा विसर्ग रात्री चौतीसशे बहात्तर होता रात्री सहा वाजता, आणि त्यात आणि परत शंभर ते सव्वाशे क्युसेक्सनं घट होऊन तो तीन हजार तीनशे शहाण्णव एवढा क्युसेकचा विसर्ग सध्याला उजनी धरणात दौंडमधून येतोय. बाष्पीभवनाचा वेग थोडासा गेल्या दोन तीन दिवसापेक्षा वाढलेला आहे. तीन पॉईंट ऐंशीपर्यंत आलेला बाष्पीभवनाचा वेग चार पॉईंट पंच्याऐंशीपर्यंत गेलेला आहे. त्यामुळं एवढा काय फारसा या बाष्पीभवनात फरक पडणार नाही, कारण आता सध्याला वातावरण बऱ्याच ठिकाणी चांगलं झालेलं आहे, बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे. सीना नदी दुथडी वाहून भरून वाहताना दिसते आणि बऱ्याच ठिकाणी बंधाऱ्यातही पाणीसाठा होऊ लागला आहे. त्यामुळं आता उजनी धरणावर आता येणाऱ्या काळामध्ये लोड येणार नाही आणि मायनस एकोणपन्नास पॉईंट ऐंशीचा साठा भरून परत शंभर एकशे अकरा टक्क्यापर्यंत उजनी धरण जाणं गरजेचं आहे.
त्यामुळं आपलं उजनी धरण येत्या काळामध्ये लवकरच मायनसच्या विळख्यातून बाहेर पडेल आणि उजनी धरणामध्ये प्लसमध्ये येण्यास सुरुवात होईल. आणि जर असाच पाऊस राहिला तर येणाऱ्या काळात आपल्या उजनी धरणाला उजनी धरणातून भीमा नदीला पाणी सोडण्याची वेळ प्रशासनावर येऊ शकते. त्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निरा खोऱ्यातील असणारी पाच धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्येही पाऊस झालेला आहे. त्या धरणाची पाणी पातळी बऱ्यापैकी वधारलेली आहे, परंतु त्या धरणातून कसलाही विसर्ग निरा नदी पात्रात सोडलेला नाही. बऱ्या अनेक शेतकऱ्याचे फोन आले की निरा नदीला पाणी येत आहे, आलं की आलं आहे आणि ते भीमा नदीत निरा नरसिंगपूरपासून मिसळल्यानंतर पुढं आपल्या भीमा नदीमध्ये ते पुढं वाहत जाणार आहे. परंतु असं कुठलंही पाणी निरा नदीमध्ये कसलाही विसर्ग आणखी अद्यापपर्यंत आलेला नाही. लोकल पावसाचा जो काही विसर्ग असेल तेवढाच थोडाफार असेल, त्यामुळं एवढं काय घाबरून जाण्याची काही गरज नाही, कारण नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपापल्या नदीच्या मोटरा बाहेर काढण्यास सुरुवात केली. काही ठिकाणी अफवा पसरल्या की पाणी मोठ्या प्रमाणात आलं आहे, परंतु तसं काही झालेलं नाही, पाणी आलेलं नाही. आल्यानंतर लगेच आपल्याला मेसेज किंवा व्हिडिओद्वारे तुम्हाला मी संदेश दिला जाईल. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.